परभणी येथील फुले शाहू आंबेडकर पेरियार भगतसिंग चळवळीतील शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी हे शिवाजी लॉ कॉलेजचे विद्यार्थी. त्यांनी संविधान अवमान घटनेच्या निषेधार्थ आंदोलनात सहभाग घेतल्यामुळे त्यांच्याविरुद्ध परभणी पोलीस प्रशासनाने खोटा गुन्हा दाखल करून अटक केली. पोलिसांनी शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांना पोलीस कस्टडीत घेऊन बेदम मारहाण केल्यामुळे त्यांची प्रकृती गंभीर असतानाही औषधोपचारासाठी दवाखान्यात न ठेवता मुख्य न्यायदंडाधिकारी परभणी यांनी न्यायालयीन कोठडीत रवानगी केली. न्यायमूर्ती, पोलीस अधिकारी, जेल कर्मचारी यांनी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकृतीची दखल घेतली नसल्याने त्यांचा 15 डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूस परभणी न्यायालयाचे न्यायमूर्ती, पोलीस अधिकारी, जेल कर्मचारी जबाबदार असल्यामुळे त्यांच्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करून राज्य सरकारने CBI चौकशी करावी, अशी मागणी कळमनुरी वकील संघाच्या वतीने उपविभागीय अधिकारी सौ प्रतीक्षा भुते यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने वकिलांची उपस्थिती होती. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.